मित्रांनो, आज आपण अशा एका गडकिल्ल्याला भेट दिली आहे जिथे शिवकालात सागरी आरमारचे प्रमुख नौदल केंद्र उभारण्यात आले होते. तो म्हणजे अष्टागरचा राजा किल्ले कुलाबा. मित्रांनो, अलिबागच्या समुद्रात अर्धा किलोमीटरवर असलेल्या खडकावर मराठी सैन्याची चौकी होती. ज्यांची आरमार त्यांचा समुद्र हे शिवाजी महाराजांना माहीत असल्यामुळे मोक्यांच्या बेटावर त्यांनी किल्ले बांधले व जुने किल्ले बळकट केले. एकोणीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी किल्ला बांधण्यास सुरुवात केली. त्यानंतर महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी कुलाबा किल्ल्याचे काम पूर्ण केले. मित्रांनो, त्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रज ज्यांना समुद्रावरील शिवाजी असे संबोधत त्या कान्होजी आंग्रे ज्यांच्या पहिल्या सागरी राजधानीचा मान हा किल्ले कुलाब्याला मिळाला होता. मित्रांनो, विजयदुर्गपासून किल्ले कुलाबापर्यंतचा, मग त्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, रत्नदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी उंदेरी या सागरी किनारपट्टीवरील किल्ल्यांवर मराठा.